श्री बाळूमामा प्रसन्न. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनामध्ये सतत येणाऱ्या अडचणीमुळे निराश होऊ नकोस. आजच्या या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस, कारण तुझे आयुष्य पुढील स्तरावर जाणार आहे आणि त्यासाठी तुला मी खूप मोठा आशीर्वाद देणार आहे. म्हणून हा संदेश ऐकून तर बघ, मी सदैव तुझ्या पाठीशी असेल. अरे बाळा, मामांसाठी आलाच आहेस तर संपूर्ण संदेश ऐकूनच जा. आज मी तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे, म्हणून आजचा हा संदेश खूपच खास असणार आहे. अडचणीतून मार्ग काढत आज इथपर्यंत पोहोचलास बाळा. कोण होतं बरं तुझ्यासोबत तुला साथ देणारे? आठव बरं जरा. तू एकटाच खंबीर राहून इथपर्यंत आला आहेस. मी सर्व काही पाहत आहे बाळा. तुझ्या मनाविरुद्ध खूप काही गोष्टी घडल्या आहेत. तुझ्या आयुष्याच्या प्रवासामध्ये तू माझ्याकडे कधीच तक्रार केली नाही. अरे बाळा, मी जाणून आहे तुझं दुःख काय आहे. मला माहित आहे तुला सगळेच दिवस सारखे आहेत. काळजी करू नकोस, तुझे दिवस आता बदलणार आहेत. तुझ्याकडे काय होतं बाळा? तू कर्तृत्वानं, कष्टानं आजचा हा वेगळा दिवस घडवून आणलास. संस्काराने घडत असतं दिव्यरत्न. मी तर आहे त्याला निमित्त मात्र फक्त. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक दार जरी बंद असलं तरी तुझ्यासाठी अनेक दरवाजे उघडे आहेत. जो मार्ग तुझ्या हितासाठी असेल त्याच मार्गावर मी तुला कायम दिसेल. जीवनामध्ये चूक नसतानाही काही वेळेस शांत राहण्याची कला प्रत्येकालाच जमेल असे नाही. तू अडचणीत असतानाही तुला एकटं सोडणाऱ्यातील मी नाही. मेंढी माऊली आहे सर्व ठाई. तुझे कल्याण करण्याकरता फिरे अनेक क्षेत्र ते adamapur पायी पायी. मामा नाम रुजवा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझी वेळ चांगली नव्हती, पण त्याच वेळेचा फायदा घेऊन जे तुझी साथ सोडून निघून गेले. पण प्रश्न वेळेचा आहे.
प्रत्येकाची वेळ ही बदलणारच असते, पण त्याचा चांगला योग येण्याची गरज असते. जीवनामध्ये हातातलं कोणी हिसकावून घेतलं म्हणून रडत बसू नका, कारण नशिबातलं कोणी हिसकावून घेत नाही हे मात्र लक्षात ठेवा. दररोज सूर्योदयाला माझं ध्यान कर, नक्की मी तुला आशीर्वाद देईन. आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये बाळूमामांच्या नावानं चांगभलं टाईप करा. माझ्या बाळा, आजपर्यंत तू इतरांचा विचार करत इथपर्यंत आला आहेस, पण थोडा तू स्वतःचा विचार करून बघ. ज्या दिवशी तू स्वतःचा विचार करशील त्या क्षणाला लोक तुझ्याकडे स्वार्थी नजरेने पाहतील. म्हणून माझ्या बाळा, जीवनात यशस्वी होण्यासाठी लोकांकडे पाहू नकोस. लोक हे आज हसतील, उद्या कुजबूज करतील आणि परवा विसरून जातील. मामा म्हणतात, मी जाता जाता एकच सांगेन, मी परत येणारच आहे, पण कायम लक्षात ठेव, जितकी तलवारीला धार नसते तितकी शब्दांना धार असते. म्हणून हे शब्द मनावर घ्यायचे की नाही हे तुझ्यावर अवलंबून आहे. माझे शब्द नेहमी तुझ्या आठवणीत ठेव आणि सतत माझं नामस्मरण कर. नीतिमत्ता साफ ठेव. मी आहेच ना सदैव तुझ्या पाठीशी. मी चराचरात व्यापून आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगलं.